ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. वेश्या व्यवसायातून चार महिलांची सुटका करण्यात पोलिसांना यश आले आहे. सुकापूर येथील साई सम्राट लॉजवर चालणाऱ्या वेश्या व्यवसायावर पोलिसांच्या गुन्हे शाखेने गुरुवारी कारवाई केली. तेथून चार महिलांची सुटका करण्यात आली आहे. मागील काही महिन्यांपासून तेथे अवैध धंदा सुरू होता. या प्रकरणी खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खांदेश्वर पोलीस ठाणे हद्दीत सुकापूर येथील साई सम्राट लॉजमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाला मिळाली होती. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक पृथ्वीराज घोरपडे यांच्या पथकाने गुरुवारी रात्री बनावट ग्राहक तयार करून त्या ठिकाणी छापा टाकला. यावेळी तेथील चार महिलांची सुटका करण्यात आली. या प्रकरणी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून जियारुल जोहरुल हक राहणार भगतवाडी सुकापूर, संतोष गोविंद प्रसाद साकेत मॅनेजर राहणार मध्य प्रदेश, अर्जुन रामलखन गोस्वामी मॅनेजर राहणार झारखंड आणि इतर दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्याकडून मोबाईल फोन, रोख रक्कम, डी व्ही आर जप्त करण्यात आले. पनवेल, नवी मुंबई परिसरात बहुतांशी लॉजमध्ये वेश्या व्यवसाय सुरू आहे. या प्रकरणी नवी मुंबई पोलीस आयुक्तांनी लक्ष देऊन कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.